नमस्कार मंडळी, मी समृद्धी. माझं यूट्यूब चॅनल साहेब नेचरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी आलेली आहे सहस्रधारामध्ये आणि आज मी इथलं वातावरण, इथलं नेचर आणि इथल्या खूप छान छान गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या ब्लॉगचा आनंद घ्या अशी मी तुम्हाला आशा करते. हॅलो गाईज, मी आलेले आहे सहस्रधारामध्ये आणि तुम्ही पाहत असाल इथं किती सुंदर पहाड आहेत. इथं छान एक नदी वाहतीये. हे आहे सहस्रधारा. इथं एक प्राचीन शिव मंदिर आहे आणि तिथं मी आलेले आहे. इथलं निसर्ग बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. इथं एक वॉटर पार्क सुद्धा आहे आणि इथून सहस्र धारा, शेकडो हजारो धारा वाहतात आणि इथून वरती गेल्यावरती आणखीन छान वॉटरफॉल्स आहेत. त्यामुळे याला सहस्रधारा असं म्हटलं जातं. अजून खूप छान छान गोष्टी आहेत, मी तुम्हाला दाखवेन. आणि आता मी रोपवेने वरती जाणार आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. की तुम्ही बघत असाल, खूप छान आहे. इथलं मंदिरसुद्धा मी तुम्हाला दाखवते, त्यामुळे तुम्हाला सुद्धा येथील दर्शन घ्यायला मिळेल. पाहत असाल किती छान वॉटर फ्लो आहे इथं आणि खूप छान दिसतंय हे सगळंच. अतिशय सुंदर, मनमोहक, मनाला वेड लावणारं असं आहे हे सगळं. आणि इथं असं म्हणतात की एक हे उत्तराखंडमधील असं एक स्थान आहे जिथं या पाण्यात पाय ठेवल्यावरती जे पायाचे रोग असतील, जर पायाचे काय आजार असतील तर ते बरे होतात. खूप छान आहे. आणि आता आम्ही इथं थोड्या वेळ पाण्यात पाय ठेवत बसणार आहोत आणि मग रोपवेवरती जाणार आहोत.